नाशिकमध्ये शेतकरी कर्जमाफीसाठी अनोखं पथनाट्य. सांगली जिल्ह्यातील साखराळे या गावातील शेतकऱ्याने सरकारचं लक्ष वेधण्यासाठी अंगावर चाबकाचे फटके मारत पथनाट्य सादर केलं. नाशिकच्या जिल्हाधिकारी कार्यालयावर सरसकट कर्जमाफी व्हावी यासाठी हे पथनाट्य सादर करण्यात आलं. वीज बिल माफी आणि शेतमालाला हमीभाव मिळण्यासाठी पोतराजाचा वेश परिधान करून हे पथनाट्य सादर करण्यात आलं.
सांगली जिल्ह्यातील वाळवे तालुक्यातील साखराळे गावचा सर्वसाधारण गरीब अल्पभूधारक शेतकरी, फक्त दहा गुंठ शेती आहे. आमचे मित्र विवेक कदम यांना एक गुंठाही शेती नाहीये, पण शेतकऱ्यांच्या लढ्यासाठी आम्ही महाराष्ट्रभर फिरतोय. सांगली, कोल्हापूर, सोलापूर, पुणे, उस्मानाबाद, औरंगाबाद, अगदी शेवटचा इकडल्या बाउंड्रीवरला नंदुरबार जिल्हा, शेवटचा तालुका नंदुरबार जिल्ह्यातला धंडगाव आणि शेवटचा गुजरात बाउंड्रीवरलं गेंदागाव, या गावामध्ये आम्ही शेतकऱ्यांना भेटी देऊन आलोय. इथून असाच लढा उद्या मुंबईला जाणार आहे आणि मुंबईमधून अगदी शेवटला नक्षलवादी भागामधलं शेवटचं गाव शेतकऱ्यांचं, त्या गावामध्ये जाणार आहे आणि शेतकऱ्यांना जागृत करायचा प्रयत्न करणार आहे.
तुमची मागणी काय?
आमची एकच मागणी आहे, आम्हाला जास्त काही नको पण रास्त द्या. आज आमचा कांदा पिकला की बाहेरनं पन्नास शंभर रुपयानं कांदा विकत आणतात. आमच्या कांद्याला इथं कवडीमोल मातीमोल किंमत मिळते. शेतमालाला रास्त भाव आणि स्वामीनाथन समितीच्या शिफारशीप्रमाणे मिळाला पाहिजे. कर्जमुक्ती शेतकऱ्यांची पूर्ण झाली पाहिजे. या भ्रष्ट नेत्यांची कर्जमुक्ती करू नका, पण आमच्या शेतकऱ्याची करा. बैलगाडी शर्यतीच्या फक्त फार्स चाललेला आहे, चालू होत नाही. आमच्या हजारो गायी आज बैल कापाय चाललेत. मी नंदुरबार जिल्ह्यामध्ये बघितलं, अक्षरशः डोळ्यातून पाणी आलं, ट्रकानं गायी कापाय चाललेल्या आहेत. ह्या मागण्या आमच्या मागण्या आहेत, त्या मान्य कराव्यात, यासाठी माझे हे आंदोलन आहे. उद्या.
पथनाट्याचा काय उद्देश आहे?